Welcome back to my channel. काल तुम्हाला मी म्हटलं तसं ब्लॉग आपला मोठा होत असल्यामुळं काल मी एक पार्ट अपलोड केला होता, आता दुसरा पार्ट अपलोड करते, तर अगदी शेवटपर्यंत पहा.
सगळीकडे आंबेच आहेत ग बोलतोय.
हा, सगळीकडे आंबे आहेत ना. हे छोटे छोटे आंबे आहेत ना.
हा.
हा, हे मोठे मोठे आंबे आहेत.
<laughs>
हा. आणि आंबा पिकल्यावर, आयुष, आंबा पिकल्यावर मम्मा आपल्याला फोन करतात, आपण यायचं आंबा खायला. हा, चल.
हा, मी पण येताना आणणार, पुण्याला येताना पण मी घेऊन येणार आंबे.
हा.
हा, होय होय होय. हा, होय होय, लय भरून आणायच्या. तिकडं कडल कशाला जायला ग?
आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, आंब्याला आपलं पाटाने पाणी द्यायचं चाललंय बघा.
माळ्याच्या मळ्यामंदी पाटाचं पाणी जात. तिकडं तिकडं तिकडं, चला चला, मम्माकड मम्माकड मम्माकड, पळा पळा पळा, ए, पळा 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 पळा. <laughs> गोल बघ की. हो, चला.
आणि इथं तुम्ही बघू शकता इथे यांचं काम चालू आहे बघा, ते प पलीकडे पाणी द्यायचं चालू आहे.
हा,
आणि इकडं कसं उन्हात जे काही आंब्याच्या फांद्या वगैरे येतात किंवा कुठे काही फांदे खाली आलेले तर नाही का त्याला सपोर्ट द्यायचं वगैरे यांचं चालू आहे. आणि सोबत काय त्यांचं कामाचं नियोजन पण चालू आहे पुढचं, हे बघा.
ए चला. मला वाटलं येत आहे का इकडं, म्हणून तर म्हणलं एवढा लांब यायचं, तर मला वाटलं बस चालते तिथं सावलीला. आपली नेहमीची जागा फेवरेट बसायची. ओ चला. आ आयुष कुठं राहिला? ए गोलू, चल लवकर चल. दिदा टोपी घाल बर, टोपी घाल.
ऊन तर खूप भयंकर पडलं होतं, असं वाटत होतं आता घरी जायलाच नको, इथं सावलीला बसून राहावं.
वेगळे वेगळे आहे ते, कुठं कुठं आहे ते. ए पप्पांना यायला उशीर आहे, चल चाललो आम्ही. बघ बाळाकडे जाणार आहे, त्या बाळाकडे जाणार आहे.
लय ऊन लागायला लागलं बाई. आयुष चाल. बिचारीला तर मोकळं पाणी कधी बघायला नसतंय. होय, मोकळं पाणी कधी बघायला सुद्धा नाही म्हणलं.
आता आठवतच नाही कधी बघितलं.
हा टिकली पडल सावकाश. हा नको टाकू, राहू दे. बघ बघ. आयुष मम्मा काय करती? तुला करायचं का? तुला नको म्हणतोय नको. हा चिकन लागते पण पायाला लय. चला येते की तोंड धुते जरा, लय पोळायला लागले. तू कुठं उभारते चप्पल घालून आधी उभा राहिला तुला.
तिकडे उभा राहतो पाणी.
ए पॅन्ट भिजल तुझी. पॅन्ट वर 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 गुडघ्याच्या वरती. चल कपड्याला भिजवायची नाही, सावकाश हा घसरशील. हा दोन दोन असं हात लाव घालायला लाव घाल घाल. हा लाव. हो मी म्हणते.
<laughs>
मी लावू का तुला घालायला? नको नको म्हणलं लय तापलंय ना उन्हाने, जरा थोडं बरं वाटतं. ए खेळायचं नाही पाण्यात. चला आपल्याला तिकडं लांब जायचंय अजून माळा घरी. नको पाण्यात, पाण्यात नको. घाल चप्पल. चल जाऊ आपण. उद्या चप्पल अशी वल्ली झाली का काढून टाकू.
हा
चल चप्पल घाल, चल चल. जाऊ आपण. तिथं घाल तिथे चप्पल. काय
आई चल मी पण इथे.
घेतली चप्पल आज सगळं. हा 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 असं वाटायला आंघोळ करावा.
मग काय
नाही असं.
आयुष नको आत.
नको चिकून लागते पुन्हा पायाला.
बरी येऊ दे येऊ दे, पुन्हा भेटायचं नाही त्याला. <laughs> काढ या या.
पडशील ते तू, पडशील पडशील. हा आयुष सावकाश अलीकडे या. हा इथे या बस.
अगं चिखल लागतंय पायाला लय.
थांब आयुष, थांब जरा दोन मिनिटं. थांब आयुष, थांब आयुष, इथंच थांब जरा.
आता पाय बघू.
अंधारात मला आता शूट काय काय दिसलं नाही नीट.
असू दे, अंधारात होतंय कसं.
आयुष.
थांबा, दिदूची पण चप्पल देते इथून मी. थांबा असता. आत्ते हा, ही चप्पल घ्या तिकडं. ए तिकडं जा पलीकडनं. मुंग्या चावायला लागल्या पायाला वर उभारली तर. काय दिसेना स्क्रीनवर. पळा बघू बघू कोण पळतंय. आयुष टोपी घाल बा, टोपी टोपी ऊन लागतंय. ये. अरे थांब आयुष, बाबा येते बरं का मग पुढं टोपी नाही घातल्यावर.
चमकाय लागलंय.
हा ना, किती ऊन लागायला लागले. <laughs> हम्म चला चला.
आणि बघा पाण्यात खेळून हे आलो, उन्हात लई कडक ऊन पडलं होतं ना, पोचलो एकदाचं फायनल घरी.
गेला आयुष पोचला.
तुम्ही सांगा तुम्हाला कसा वाटला ब्लॉग. आम्ही तर भरपूर एन्जॉय केलं, खाऊन पिऊन मजा मस्ती करून आलो घरी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.